आणि कशाची वाक्य पाहिजे आज? धिसची. सुरुवातीला आपण धिस लिहूया. हा, धिसचं सांगा, काय लिहायचं? धिस म्हणजे? धिस म्हणजे हा, ही, हे. हा, मग पहिलं वाक्य चला.
This is
ही माझी वही आहे. बघू एक वही. दे. काय म्हणणार आपण ह्याला?
ही माझी वही आहे.
ही माझी
वही आहे.
ही माझी
वही आहे.
वही आहे. हा, आता ह्याचं कोण सांगेल इंग्रजीतून कसं लिहायचं?
This is
This
is
This is My
my notebook. Notebook.
This is my notebook. आता एक दुसरं वाक्य लिहू. आता पुस्तक आहे, बघू रे पुस्तक. पुस्तक बघू. आता पुस्तकाचं सांगा बरं.
This
माझे पुस्तक आहे. अगोदर आपण मराठीतून लिहू. हे माझे हे माझे पुस्तक आहे. चला सांगा.
This is my book.
This is my book. This is my book. आता दोन वाक्य लिहिलेले आहेत आपण फळ्यावर, बरोबर? आता मला प्रत्येकाने एक एक वाक्य सांगायचं. सांगणार ना?
हा माझा पेन आहे. This is my pen. ही माझी पेन्सिल आहे. This is my pencil.
ही माझी रंगपेटी आहे. This is my colour box.
हा माझा डबा आहे. This is my lunch box.
ही माझी डब्याची पिशवी आहे. This is my tiffin bag.
हे माझे कंपास आहे. This is my compass box.
हे माझे डोके आहे. This is my head. हे माझे दप्तर आहे. This is my school bag. हे माझे बॉटल आहे.
हे काही म्हणायचं. ही माझी, हा, ही माझी बाटली आहे म्हण.
ही माझी बाटली आहे.
हा.
This is my bottle.